आर्या वाईन बार मध्ये दरोडा, मॅनेजर देवेंद्र राऊत यांना जीवे मारण्याचा प्रयत्न. जळगाव जामोद तालुक्यात येत असलेल्या आसलगाव बाजार येथील आर्या वाईन बार या नावाने बियर शॉपी असून ह्या बारमध्ये देवेंद्र राऊत हे बार व्यवस्थापकाचे काम पाहतात. 20 ऑगस्टच्या रात्री 11 वाजता देवेंद्र राऊत बार बंद करीत असताना आसलगाव येथे राहुल वानखडे नामक व्यक्ती बारवर येऊन त्यांना दारूची मागणी केली. व्यवस्थापक यांनी आता बार बंद झाली असे सांगताच राहुल याने मॅनेजरला मारहाण करण्यास सुरुवात केली आणि त्याच्या काउंटरमधील पैसे सुद्धा काढण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यांच्या खिशातील 1500 रुपये काढण्याचा आरोप सुद्धा बार व्यवस्थापक देवेंद्र राऊत यांनी केला आहे. बार व्यवस्थापकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे व्यवस्थापक यांनी जळगाव पोलीस स्टेशनला तक्रार देण्याकरिता गेले असता त्यांची तक्रार घेऊन त्याचा प्राथमिक उपचार जळगाव ग्रामीण रुग्णालयात करण्यात आला. या घटनेत त्यांच्या डोक्यासह 6 टाके लागले असून पुढील उपचाराकरिता किंवा सीटी स्कॅनकरिता त्यांना शेगाव शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले होते. सीटी स्कॅन रिपोर्ट आल्यावर सुद्धा आज 2 दिवस उलटून सुद्धा फिर्यादीची तक्रार न घेतल्याने आसलगाव परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे.
समोर आर्या बार आहे, तिथं मी मॅनेजर म्हणून काम करतो. मी रात्री जवळपास 11 वाजता मी माझा बार बंद केला. तेव्हा तिथं बंद केल्यानंतर माझी साफसफाईचं काम मी करत होतो. तिथं राहुल भिकाजी वानखडे हा तिथं आला आणि मला म्हणाला की मला बिअर पाहिजे. मी म्हटलं माझा बार बंद झालेला आहे, मी आता देऊ शकत नाही. तो त्यानं मला तिथं शिवीगाळ केली. त्याला मी म्हटलं आधीच तुझ्याकडे माझे 300 रुपये राहिले, आधी माझे 300 रुपये दे, मग बाकीच्या गोष्टी बोल. तर त्यानं मला मारझोड केली आणि तो तिथं त्याच्यानंतर मी आतमध्ये परत येत असताना त्यानं मागून मला गिलास मारला आणि तो माझ्या काउंटरकडे आला आणि माझा काउंटर लुटण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्यात त्याने माझ्या खिशातले 1500 रुपये काढून घेतले. त्यानंतर मी इथं पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला आलो. इथं मी रिपोर्ट दिल्यानंतर त्यांनी मला सरकारी दवाखान्यात पाठवलं मेडिकलसाठी. तिथं मला माझ्या डोक्याला 4 टाचे पडलेले, 5 पडलेले होते. त्यांनी तिथं स्टिचिंग वगैरे केलं मला आणि तिथून त्यांनी मला CT स्कॅनसाठी शेगावला रेफर केलं. मी शेगावला गेलो, तिथून मी माझं CT scan वगैरे करून आलो. आता सध्या इथं मी पोलीस स्टेशन हजर आहे, पण अजूनपर्यंत माझा त्यांनी ऑनलाईन रिपोर्ट घेतला नाही. आणि मला ते त्यांनी सांगितलं की आम्हाला संग्रामपूरला काही काम आहे. साहेबांनी सांगितलं, चीफ साहेबांनी, की आम्ही आता उद्या बघू काय आहे तर ते उद्या तुम्हाला 11 वाजता बोलू. आत्तापर्यंत माझा रिपोर्ट घेतला नाही. माझ्या जीवाला धोका आहे. तुम्हाला अजूनही धमक्या देत आहे. याला माझ्या जीवास काही झाल्यास पोलीस स्टेशन जबाबदार राहील.